नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस पडत आहे. मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान या मालिकेमध्ये माननी ही भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ऋतुजा देशमुख हिने साकारली आहे. ऋतुजा देशमुख हिने आजवर अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. तिची कळत न कळत ही मालिका तर प्रचंड गाजली होती. याशिवाय तिने आभाळ माया, तू माझा संगती, स्वप्नांच्या पलीकडे यासारख्या मालिकांमध्येही महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर ऋतुजा देशमुखचा नवरा देखील एक प्रसिद्ध मराठी अभिनेता आहे. विशेष म्हणजे दोघांनी एका मालिकेत एकत्र कामही केलं होतं. ऋतुजा देशमुखच्या नवऱ्याचे नाव शिरीष जोशी असे आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत ही जोडी एकत्र झळकली होती. या मालिकेमध्ये त्यांनी नवरा बायकोचीच भूमिका साकारली होती. तसेच ऋतुजाला सा ऋतुजाला साजरी नावाची मुलगी देखील आहे. साजरी नावाची मुलगी देखील आहे. ऋतुजा अनेकदा तिच्या कुटुंबासोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. तर तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा.